नमस्कार, आज आपण स्वीटकॉर्नची भाजी बनवली आहे जी की तुम्ही पाहुणे आल्यानंतर आवर्जून करा. खूपच चवीला चविष्ट आणि खमंग लागते. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, आज आपण या मक्याच्या दाण्यांपासून एक भाजी बनवणार आहोत जी की आपल्या टिफिनला नेहमी आपल्याला उपयोगात येईल आणि चवीला फार छान लागते. मी एक मक्याचं कणीस घेतलं होतं आणि त्याचे दाणे जे आहेत ते सोलून घेतलेले. चला आता आपण रेसिपी सुरुवात करूयात. या ठिकाणी बघा मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता टाकत आहे. कुकरमध्ये भाजी पटकन होते म्हणून मी कुकरमध्ये लावत आहे. थोडीशी मोहरी घालणार आहोत, थोडेसे जिरे, बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांद्याला परतून घ्या. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही तुम्ही पातळही करू शकता आणि सुकी भाजी बनवू शकता याची. हे बघा लसूण घालत आहे. पाच ते सहा पाकळ्या ज्या मी चेचून घेतलेल्या आहेत त्या आपण परतून घेऊयात कांद्यासोबत. मसाले बघा आपण काय काय घेतलेले आहेत. हे हिंग आहे, हा गरम मसाला आहे, हा घरचा काळा मसाला आहे, ही लाल मिरची पावडर आहे, ही ज-, धना पावडर आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोन चम्मच मी सुका खोबऱ्याचा किस घालत आहे, कसुरी मेथी घालत आहे, टोमॅटोचे तुकडे घालत आहे, एक टोमॅटो टाकलेला आहे मी कापून, हे सॉरी स्वीटकॉर्नचे ते टाकत आहे. बारीक चिरलेली शिमला मिरची आहे ही, बटाटा घालत आहे, दोन चम्मच भिजवलेली मूग डाळ घालत आहे. सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही ह्याला वाफ देऊन शिजवा, कारण वाफेवर पण लगेच शिजते हे. मला थोडी पातळ हवी आहे म्हणून मी एक ग्लासामध्ये पाणी घालत आहे. हे बघा आता झाकण घालून दोन शिट्ट्या काढून घेणार आहे मी. कुकर लावलेला आहे आपण. हे बघा कुकर थोडा गार झालेला आहे आपला, तर काढून घेऊयात. हे बघा किती छान आपली भाजी झालेली. बघा कुकरचा फायदा हा असतो की पाच मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता कुकरमध्ये लावला की भाजी तयार. हे बघा रोजच्या जेवणासाठी किंवा टिफिनसाठी पण बघा की झटपट तयार होणारी भाजी आणि खूप चव चविष्ट राहते आणि खूपच चवीला खमंग लागते. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालतो. जेवढी सुंदर दिसते ना भाजी तेवढीच चवीला छान लागते बरं का. हे पहा आपली भाजी तयार आहे आणि तुम्ही ही भाजी बिनधास्तपणे घरी बनवा. मी नेहमी बनवत असते, खूपच चवदार लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.